गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी श्री साई यात्रा कंपनी यांचे दोन बस नर्मदा परिक्रमा यात्रेसाठी सिन्नर येथून रवाना झाल्या. यात असंख्य भाविकांनी श्री साई यात्रा कंपनीच्या नर्मदा परिक्रमा यात्रेच्या आधीच्या प्रवास अनुभवातून बुकिंग करत प्रतिसाद दिला. नर्मदा परिक्रमा यात्रा ही अतिशय उत्तम अनुभवाचा एक नमुना आहे. यामध्ये सर्व यात्रेकरूंना जेवणाची, राहण्याची तसेच पर्यटनाची उत्तम अशी सोय अत्यंत माफक दरात करून दिली जाते. या यात्रेतील भाविकांना रवाना करण्यासाठी तसेच त्यांच्या सुखकर प्रवासासाठी शुभेच्छा देण्यासाठी सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नामदेवराव लोंढे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच याआधी देखील नर्मदा परिक्रमा यात्रेत सहभागी झालेल्या भाविक यात्रेकरूंनी पूर्वीचे अनुभव यावेळी सांगितले. यापूर्वीच्या यात्रेमध्ये त्यांना मिळालेल्या सोयी सुविधांबद्दल त्यांनी श्री साई यात्रा कंपनीचे आयोजक शिवाजी कराड यांचे आभार मानले व या कंपनीचे अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा शुभेच्छाही दिल्या. याप्रसंगी श्री साई यात्रा कंपनीचे संचालक शिवाजी कराड यांच्या वतीने याही पुढे आणि अशाच प्रकारे यात्रेकरूंची योग्य काळजी घेतली जाईल याची ग्वाही त्यांनी दिली. तसेच यानंतर सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खाटूश्याम, सावरिया शेठ सालसर, बालाजी पुष्कर, जयपूर, उज्जैन यासाठी सिन्नर येथून अत्यंत माफक दरात म्हणजेच साडेआठ हजार रुपयात सहा दिवसांसाठी यात्रा आयोजित करण्यात आली आहे. याही यात्रेसाठी भाविकांनी आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवावा आणि सेवेची संधी द्यावी असे आवाहन श्री साई यात्रा कंपनीचे संचालक शिवाजी कराड यांच्या वतीने करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
आपल्या सिन्नरचे भूमिपुत्र शिवाजीराव कराड हे सिन्नरच्या गरीब आणि होतकरू स्त्रिया, पुरुष, प्रत्येक समाजातील जे दानशूर व्यक्ती आहे त्यांच्या माध्यमातून हे आज त्यांना नर्मदा परिक्रमा करण्याकरता गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असा हा पंधरा दिवसाचा प्रोग्राम करणार आहे. तर सर्व वयस्कर आणि मंडळी यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून नर्मदा परिक्रमेच्या खूप खूप शुभेच्छा.
सिन्नर येथील प्रसिद्ध शाही यात्रा कंपनी शिवाजीभाऊ कराड यांची शाही यात्रा कंपनी नर्मदा परिक्रमासाठी जात आहे. या ठिकाणी दोन बसेस त्यांनी आयोजित केलेल्या आहे. सुंदर व्यवस्था या ठिकाणी त्यांची त्या स्लीपर कोचची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष लोंढे साहेब या ठिकाणी उपस्थित आले. त्यांनी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आम्हाला बाय बाय म्हणजे बा उद्घाटन करून आम्हाला मार्गस्थ करतायत.
तर आणि या ठिकाणी कराड यांची जी मॅनेजमेंट आहे ही खूप उत्कृष्ट आहे आणि जे जे लोक गेलेले होते या त्यांच्या टूरमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचा अनुभव या ठिकाणी आलेला आहे. काय तर अशा या यात्रेत सगळ्या सिन्नरवासियांच्या आम्हाला शुभेच्छा आहेत. ही नर्मदा परिक्रमा निर्विघ्न पार पडो अशी नर्मदा मैयाकडे आम्ही प्रार्थना करतो.
सिन्नर येथील साई यात्रा कंपनी शिवाजी कराड यांचे मार्फत सिन्नर व सिन्नर परिसरातील पुरुष व स्त्रिया नर्मदा निघत आहे, तरी त्यांनी आम्हाला
आपले अनुभव काय?
शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
सिन्नर अ, संचालक श्री शिवाजी भाऊ कराड यांचे आयोजित नर्मदा परिक्रमाची गाडी आज इथून निघणार आहे. अ, नर्मदा मैयाचरणी एवढीच विनंती करतो की सुखरूप यात्रा व्हावी. तसेच मागील तीन वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यात्रा करत आहोत. खूप चांगलं नियोजन आहे त्यांचं आणि या ट्रिपला सुद्धा त्यांनी अशीच व्यवस्था ठेवावी अशी इच्छा आहे.